ताई, तुझं असणं म्हणजे सर्व काही होतं. आयुष्यातील ते एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असूनही ताई तुझं नसणं हीच आयुष्याची सर्वात मोठी उणीव आहे. आमची लाडकी ताई स्वर्गीय सौ अस्मिता महेश पाटील मते यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांचा दशक्रिया विधी बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी होईल. ठिकाण निघोज मतेवस्ती, साई चिंतन अपार्टमेंट शेजारी, रुई रोड, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. शोकाकुल समस्त मते पाटील परिवार, मिरमळ पाटील परिवार तसेच आप्तेष्ट नातेवाईक व निखिलदादा मित्रमंडळ, पिंपरी निर्मळ. तुमच्या आठवणींचा सुगंध आजही आमच्या श्वासात आहे. तुमचं हसणं, तुमची ओळख आणि तुमचं प्रेम हे सगळं आमच्या मनात सदैव जिवंत राहील. ईश्वर आमच्या ताईच्या आत्म्यास चिरशांती देवो. ताईला भावपूर्ण श्रद्धांजली.